विधानसभेसाठी सर्व राजकीय पक्षात जोरदार हालचाली सुरू झाल्या आहेत. आगामी विधानसभा निवडणुकांच्या प्रचारासाठी राष्ट्रवादी अजित पवार गटानेही जनसन्मान यात्रेची घोषणा केली आहे. आज नाशिकमध्ये ही यात्रा होत असून येवल्यात उपमुख्यमंत्री अजित पवार यांची जाहीर सभा झाली. या सभेत बोलताना अजित पवार यांनी 17 ऑगस्टला लाडकी बहीण योजनेचे पैसे खात्यात जमा होणार असल्याचे सांगितले. तसेच ही योजना सुरू ठेवायची असल्यास आम्हाला निवडून द्या, असे आवाहनही त्यांनी यावेळी केले. तसेच विरोधकांना याचं दुःख आहे, वेड मारून देण्याचे काम असल्याचे ते म्हणतात. मात्र आम्हाला लॉंग टर्म राजकारण करायचं आहे. मला तुम्हाला उत्तर द्यायचं आहे. खोटा निगेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न कोणी केला तर त्याला बळी पडू नका. ही योजना बंद करण्याकरिता केलेली नाही, ती कायमस्वरूपी चालू राहणार आहे. ही योजना चालू राहायची म्हटल्यावर तुम्ही आम्हाला तिथे पाठवलं पाहिजे, त्यासाठी बटन दाबलं पाहिजे, असे आवाहनही अजित पवार यांनी केले.
प्रकाश बोरसे यांचा रिपोर्ट, manavhit news, Jalgaon.